जास्त करून घागऱ्यासाठी वापरण्यात येणारा प्रकार आहे असं. तर तिला मी रिक्वेस्ट केली, ती येईल आता. ती आल्यानंतर खूप छान ब्युटिशियन आहे आणि माझी लाडकी मैत्रीण.
हा पण खूप छान झालं असं आणि बसलाय व्यवस्थित.
पैसे वसूल.
पैसे वसूल.
हा आणि
ब्लाऊज खूप सुंदर, एकदम फिटिंग वगैरे मी तर काहीच नाही दिलेला, फिटिंग नाही.
हां व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मी बांधणीच्या साडीचा घागरा आणि ब्लाऊज शिवला, तो व्हिडिओ मी अपलोड करते. त्यानंतर हा सेकंड व्हिडिओ असेल, तो फर्स्ट पार्ट असेल. बांधणीचे बरेच आपल्याकडे साडी असतात ज्या ज्याचे ड्रेसेस खूप सुंदर दिसतात. बांधणी जास्त करून घागऱ्यासाठी वापरण्यात येणारा प्रकार आहे असं तरी वाटतं, हे मी पाहिलेलं आहे. पण बांधणीचे ब्लाऊज छान दिसतात, साड्या छान दिसतात, पण ऑलमोस्ट घागऱ्यामध्ये ना बांधणीचे प्रिंट खूप वापरण्यात येते. तर मी मागे थंबनेलला बघते, मी मी धनश्रीचा हे शिवला होता घागरा फुल आंब्रेला, आणि ती साडी मोठी होती आणि त्याच्यातूनच पदर काढून मी त्याचा असं साईडचं असलेलं हे काढून पदर त्याचा सिंगल अशी मी ओढणी केली होती, कारण तिला ओढणी मॅचिंग भेटत नव्हते. आणि तो डबल घेरचा होता, कारण तिला फुल घेर हवं होतं, ब्लाऊज नको होतं. पण त्याच्यात हा होता की त्याचा तो काट काढल्यानंतर तो फुल मला कपडा वापरायला भेटला आणि साडी बऱ्यापैकी सव्वा पाच मीटर नॉर्मली साडी येते असं बघायला गेलं तर, पण ती साडी ऑलमोस्ट पावणे सहा मीटरपेक्षा पण जास्त होती, त्यामुळे डबल घेर बसला, कमरेचा घेर कमी होता तिचा, त्याच मापानुसार शिवलेला आहे. त्याचा मी थंबनेलला किंवा इथंही साईडला माझ्याकडे फोटो असेल तर बघते, त्याचा व्हिडिओही तिने मला पाठवला होता. तर त्याचे व्हिडिओ बघून बऱ्याच जणांनी माझ्याकडून बांधणीच्या साड्या पाठवून ड्रेसेस शिवून घेतले. आत्ता मी जो शिवलाय तो शिवलाय नैनाचा, जी ब्युटिशियन आहे आणि तिला श्रावण महिन्यासाठी शूटिंगसाठी हवे. मी ते शक्यतो प्रयत्न करेन तिचं शूटिंग करताना जाण्याचा, पण जमलं पाहिजे ऑर्डरच्या ह्याच्यानुसार, कारण मला गाडी येत नाही आणि ती कुठे गेली तर मला जाणं थोडं लांब पडतं असं होतं. पण तिचा जो ड्रेस आहे तो पूर्ण शिवून झालेला आहे, ते तुम्हाला पुढे दिसेलच शिवलेलं ते. ह्याचं तिला प्रत्यक्षात मी ये बोलले, तिला कॉल केला, ती बोलते ताई खूप घाई व्हायला लागले आणि तो तरी तिचं ब्युटिशियनच्या कोर्सचं काहीतरी सेमिनार ते आहे, तिला ते अटेंड करायचं, त्यासाठी ती गेले पालघरला. मग ती आणि उद्या तिला जायचं आहे मुंबईला, म्हणजे रविवारी, आणि आज शनिवारी. मी तिला म्हणले काही कर ये आणि तो ड्रेस तू चेक कर. ती बोलते नाही तुम्ही परफेक्ट शिवता आणि माझे मिस्टर येतील त्यांच्या हातात पाठवा.
मी आधी हा बोलले, पण मी म्हणले तिला शूट करायचं आहे आणि थोडंसं कुठं कमी जास्त झालं तर सगळीच गडबड होईल. त्यापेक्षा म्हणले तू काहीही कर, दहा पंधरा मिनटासाठी मला ॲक्च्युली ती तिला फिटिंग पाहताना मला शूटही करून दाखवायचं आहे तुम्हाला, कारण बरेच जण असे क्लायंट असतात जे शूटमध्ये येत नाहीत आणि मी विचारणं पण योग्य वाटत नाही सोशल मीडियाच्या ह्याच्यावरती. ह्यामुळे माझे क्लायंटचे ड्रेस डम्मीला किंवा मी हातात घेऊन किंवा शिवताना असेच तुम्हाला दिसतात. तर तिला मी रिक्वेस्ट केली, ती येईल आता. ती आल्यानंतर तिला तो ड्रेस कसा वाटतो ते तुम्ही पहा. साडीतून घागरा शिवलेला आहे आणि आधीचा व्हिडिओ तुम्ही नक्की चेक करा, काठ हे कसं वापरले, तो ओढणी त्यात मी असंच दाखवलेलं सुद्धा आहे. मला असं टच करून मी पापर घातलेलं नाही, त्याच्यासाठी ब्लाऊजचा मी कपडा आणला होता आणि पप स्लीव केलेला आहे. ती आल्यानंतर चेक करून तुमच्याकडे बांधणीची साडी असेल किंवा कुठल्याही ह्याचं तुम्हाला घागरा शिवायचं असेल, फुल घागरा शिवायचं असेल तर अख्खी साडी पूर्ण संपते. त्यातूनच तीन मीटरचा ते घागरा शिवायचा आणि बाकीचं राहिलेलं पदर अर्ध असेल थोडाफार जो आहे आणि त्याचा ब्लाऊज पीस असेल तुमच्याकडे जो वापरलेला नसेल तो तुम्ही ओढणीला टच करू शकता. मी तसंच केलेलं आहे. खूप छान असा माझ्या मते घागरा झालेला आहे. एकदम घेर पण नाही, पण ठीक आहे, तीन मीटर गा घेर आहे, ओढणी झाले आणि एक मीटर मी कपडा आणून तो तिला प्रिन्स कट बॅक हुक, तुम्ही बोलतील एक मीटर का, प्रिन्स कटला हा कपडा जास्त लागतो त्यामुळे त्याला एक मीटर आणावं लागतं. भलं पपला तुम्ही दुसरे वापरा, काही वापरा त्याच्या ह्याच्याने, कारण मला खूप ॲडजस्ट करून तो ड्रेस बसवला आहे मी आणि मला ग कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर दिसायला लागलं आहे. ती आल्यानंतर मी शूट घेणार आहे आणि तो व्हिडिओ मी पुढे टच करेन. मी प्रयत्न करते आणि खूपच घाई असेल तर होईल की नाही तीही मला गॅरंटी नाही आहे. बघूया आता येते का, वेळ झाले म्हणजे त्याच्या आधी मी तुम्हाला डिटेल माहिती देऊ, कारण हा शूट केलेला व्हिडिओ तसाच तो कंटिन्यू करता येतो. मी दिसत नाही आहे, मी साईडला आहे. जो पहिलाचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल बांधणी साडीचा, हे बघा मॉडेल कसं करायला लागलंय. ये इकडे. <laughs> तुम्ही ओळखता?
खूप सुंदर दिसते.
स्वतःच बोलू नकोस. तुम्ही ओळखता नाही ना? याचे व्हिडिओ बरेच पाहिलेत गोव्याचे, ब्युटिशियन आहे आणि तिने ही साडी ही साडी मला दिली होती म्हणजे शिवण्यासाठी. तर घागरा शिवलाय, काय बोलतात ग?
लेंगा आणि घागरा.
हा हा लेंगा बोलतात. हिची मराठी आणि माझी मराठी अशीच आहे, पण ही साडी सविस्तर, हां घागरा चोली, ही साडी मी तुम्हाला सविस्तर, ए कितीची आहे ही साडी
घागरा चोळी आमच्या ह्याच्यात बोलतात, घागरा चोळी. आता आयडिया नाही.
तरी अंदाज? मी हजार बोलले, हजारची पण नाही आहे.
नाही असेल, काय माहिती नाही.
हां, तर साडी खरंच लुक खूप छान दिसतंय. तिला मी जबरदस्तीने म्हणले तू ये चेक कर, कारण तिने मला पहिल्यांदा दिलंय शिवायला. तर आता तू कशासाठी हे वापरणार आहेस?
मला ते अ, करायचं आपलं सो सोमवार सोमवार पहिला श्रावण सोमवार.
हा श्रावण सोमवार, हा सोमवारचं. मग शिव कोण बनणार आहे?
शिव नाही फक्त ह्याच्यात फक्त आपलं ह्याच.
ओके, तुझंच हे करणार आहे. तर हां, हिचा नंबर आधी पण सांगितला होता मी तुम्हाला, परतही सांगते. खूप छान ब्युटिशियन आहे आणि माझी लाडकी मैत्रिणीपेक्षा बहिणीसारखी आहे. हे बघा, तिचं असं असं वाटत नाही. मी तिला बोलते मी कशी दिसते, माझं काय बघत नाही, ताई कशीही दिसू दे. कसं वाटलं तुला पहिल्यांदा शिवलेस तर?
मस्त मस्त फर्स्ट टाइम शिवला पण खूप छान वाटतंय.
हां, आयडिया कुणी दिलं? आंब्रेला म्हणत होतीस तू. हां,
हा पण खूप छान झालं असं आणि बसलाय व्यवस्थित.
पैसे वसूल.
पैसे वसूल.
हा, आणि ब्लाऊजचं काय झालेलं, ह्या ब्लाऊजचं मी तुम्हाला सांगते.
मस्त आलं ब्लाऊज.
आतमध्ये आम्ही ग्रीन वापरलं, कोणतं कॉम्बिनेशन कसं वापरायचं हे कळत नव्हतं.
हम्म.
ॲक्च्युली शॉर्ट व्हिडिओमध्ये ती सविस्तर दिसेल, कारण खाली भाऊजींना उभं केलंय तिने, म्हणजे ते सोबत आलेत, खाली थांबलेत आणि पाऊस मध्येच येतो. ती एकदम काय नेहमी रेडी असल्यासारखीच असते, म्हणजे प्रॉपर ब्युटिशियन वाटते.
हो.
तिचे ड्रेसअप खूप छान असतात, मेन नेहमी असतात. आता तिला शूट करायचं होतं, मला गुरुवारी भेटायला आलीस ना?
हा गुरुवारी भेटायला.
हां, आणि मी त्या दिवशी आजारी होते. शुक्रवार आमचा असाच गेला.
तसंच गेला.
हां, आणि मग काल ते ब्लाऊज ते आणलं, मग आज मी शिवले. आणि उद्या तिला कुठं जाणार आहेस ना तू आता? हां, आणि तिचं पार्लर इथंच आहे.
मुंबईला जायचं मला इव्हेंटला.
कुठे आहे ग?
पाचतळला.
दरवेळेस विचारते, पाचतळा. आणि ती शिकवते सुद्धा.
पाचतळ.
तुम्हाला कोणाला शिकायचं असेल, तिच्याकडे कोर्स करायचा असेल तर तुम्ही तिच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. ती प्रॉपर दिसते तुम्हाला पार्लरवाली अशी म्हणून. सविस्तर तिचं पार्लर दाखवायचं, कधी दाखवायचं?
कधी पण तुम्ही या, कधी पण कधी पण.
हा, असं म्हणते आणि ही नसते, गायबच असते, मी नसते. पण ब्लाऊज मला तिला म्हणजे हां काही मी तिला विचारलं नव्हतं ब्लाऊजचं, ती फक्त डार्क सांगितली होती.
मस्त परफेक्ट बसलाय. मस्त.
आणि ब्लाऊज पीस हा जो परकरचा आहे, म्हणजे जो घागरा आहे त्याच्यावरचा केलेला, पूर्ण पैसे वसूल असं वाटायला लागले.
पूर्ण पैसे.
ए नवीन घ्यायला गेलं तर कितीला बसेल गं?
आता आयडिया नाही, मी घेतला नाही.
<laughs> तरी अंदाज बघितल्यावर
असेल दोन अडीच हजारचा.
अडीच हजार. मग मीही तेवढंच पकडलं, लेस बीस असल्यामुळं. मेन तिचं घागऱ्याचं ठीक आहे, पण ब्लाऊज बद्दल तू थोडंसं सांग. कसं बसलं?
हो ब्लाऊज खूप सुंदर, एकदम फिटिंग वगैरे मी तर काहीच नाही दिलेला.
हां, ही बारीक दिसते, दोघींचा माप एक आहे.
फिटिंग नाहीच नाही.
मी तुम्हाला एक सांगते, आपणाला बरेच जण बोलतात तुमचा पोटाचा घेर दिसतोय, तुम्ही जाड आहेत. आपण असे गोल आहेत, म्हणजे असं गोल आहे आपण, आणि हे असे असतात, त्यामुळे हे जाड वाटत नाही.
हो.
म्हणजे तिचा ब्लाऊज माझ्या ब्लाऊजचा माप एकच आहे. मी तिला बोलले काय करू, ती मला शिवले. काल तो कपडा आणला आणि गळ्याला हे असं लेस लिहिले, म्हणजे प्रॉपर लुक खूप छान आला.
मस्त मस्त खूप छान पाठच्या पण मस्त आलं.
मला वाटतं पिंक, हां पिंक शिवलं असतं तर एवढं छान आलं नसतं.
नाही नाही पिंक नाही.
आता मी बॅक कॅमेराने दाखवते. हे बघा, एकदम छान दिसतंय. ब्लाऊजला असं पप घेतलंय आम्ही, ह्याच्यातला काहीच तुकडा राहिलेला नाहीये. आणि हे बॅकने असं व्ही गळा घेतलेलं आहे, अशी फिरतो थोडंसं. आणि ह्याला तू बघितलंस का ह्याचे लटकन?
हो बघितले.
हां, हे असे लटकन ग्रीन पिंक साडीच्या ह्याच्यावरती, आणि ही ओढणी केलेली आहे. आणि लुक वाईज आता लांबून दाखवते तुम्हाला. ती तिचं शॉर्ट व्हिडिओ येईल, तिचाही इंस्टाग्रामचं पेज आहे, तुम्ही त्याच्यावर बघू शकता. आंब्रेला आणि ह्याच्यात काय फरक वाटला? थोडीशी ती गडबडलेली त्या दिवशी की
हाईट हाईट कमी होती म्हणून त्यामुळे.
नाही नाही, हे ही डिझाईन ही जी खालची आहे ना मॅडम, ही डिझाईन बसत नव्हती अम्ब्रेलामध्ये आणि कपडा कमी होता.
हम्म, हम्म, हम्म. हो, कट होत होता, कट होत होता.
साडी चेक केलं, ही टोटल साडी फक्त पाच मीटर होती आणि ब्लाऊज पीस होता.
शॉर्ट पण होत.
आम्ही हा जो आहे ना प्लेन कपडा तो तेवढा एक मीटर. लुक वाईज खूप छान दिसायला लागले.
खूप छान.
Thank you. म्हणजे किती दिवस झालं शिवायचं शिवायचं म्हण ए हिच्या हा नाही तू हिच्या नऊवाऱ्या शिवलेल्या दोन.
तुमचं thank you. हा, आधी नऊवारी शिवली.
हां आधी, त्यानंतर काहीच नाही, कारण येणं जा ए ह्यानंतर ब्लाऊज कुठं द्यायचं नाही.
आता राधा राधाचा ड्रेस शिवायचा आहे.
तो दिलायस तू निळा, त्याला सोडून
हा हा, तर राधाचा ड्रेस मग शिवू ना.
तो त्या नाही नाही बाकीचे पण ब्लाऊज कुणाकडे शिवायला द्याय नाही, मलाच द्यायचं असं म्हणाला.
हो, आता तुम्हालाच बस फिटिंग परफेक्ट बसलाय मग काय.
हां <laughs> नाही नाही खरंच छान बसलं.
खूप खूप छान.
नाही माझ्यासाठी नाही म्हणत आहे मी त्याला, जे ओर म्हणजे हे आहे. आणि आता ती खूप घाईत होती, ती बोलत होती की आता पण घाईत आहे.
आता पण घाईत आहे.
ती काय बोललेली की तुम्ही तिथं या, आपण तिथं करू, असं चाललेलं ना तुझं.
हा हा हा, बरोबर.
कधी करणार आहेस तू ह्याचं शूट?
ह्याच्या शूट आता सोमवारीच करेल.
किती वाजता करशील?
आता मला वेळ नाहीये ना, मग तरी मी लवकर नऊला येईल आणि लवकर करेल.
मग मला सांग, जमलं तर मी, नाहीतर शॉर्ट व्हिडिओ तर येणार आहे.
गारगावला मी गारगावला जाईल.
चला क हां ब येते.
तुम्ही तुम्हीच मग या करा.
नाही नाही तू लवकर किती वाजता करशील सोमवारी तरी अंदाज तुझा?
मी नऊला पार्लरला येऊन मग तयारी बियारी करून मग आम्ही गारगावला जाणार.
गारगाव कुठं आलं?
आपल्या इथे बोईसरला आहे आतमध्ये.
मी नाही ऐकलं. मग कशी जाणार आहेस तू?
तुम्हाला गाडीने नाही तर रिक्षा करेल, कशी पण जाईल, पण जाईल.
ओके, ते म्हणजे तुला प्रॉपर असं चांगलं शूट घ्यायचं आहे.
हा, गिर गिरणी म्हणजे आपला हे सर्व ग्रीन ग्रीन सगळं दिसलं पाहिजे.
बघू जमलं तर मग. मग आमच्या कॉलनीतलं नाही चालणार तुला?
ते पण चालेल, तिकडे करू.
मग तुला कसं जमतंय बघ त्यानुसार.
तसं करू.
ते गारगाव लांब पडत असेल तर तुझ्या तिथे हिरवं नाही आहे, तुझ्या घराजवळ पण आहे की.
हा, मग तसं. पण आहे, पण मला तिथे पाणी बिणी घ्यायचं.
ओके पा मग इथं पाणी नाही आहे का? पाणी पाहिजे प्यायला?
हो नाही.
हा चालेल, जा चेंज कर. हे बघा कशी लटक मटक लटमटक चालली आणि हे कलर खूप छान दिसतोय लांब. ए थांब, एक फोटो काढू असाच.
हा.
खूप घाई झाली, पाच सहाच फोटो काढलेले आणि ती शूट करणार आहे तेव्हा जमलं तर मी जाईन, नसेल तरी तिचे फोटो जे काही व्हिडिओ आहेत ते रील्स दरम्यान तुम्हाला बघायला भेटतील. खूप छान असा ड्रेस बसला. जेव्हा मी शिवलेले साड्यांचे ड्रेसेस, घागरा राहू दे, वन पीस राहू दे, इतके परफेक्ट बसलं ना, काम केलेल्याचं समाधान मिळतं. आणि क्लायंट जो आहे कितीही आपला जवळचा असेल पण परफेक्शन हवं असतं, तर ते कुठं तर समाधान मिळतं. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमचे काही साड्या असतील तर असे ड्रेस शिवायचे असतील तर नक्की माझ्याकडे पाठवा, शिवून तुम्हाला घरपोच भेटते.